सांगली महापालिका निवडणुकीपूर्वी भाजपने काँग्रेस आणि अपक्ष खासदार विशाल पाटील यांच्या गोटात घुसखोरी करून मोठी राजकीय चाल खेळली आहे. पाटलांचे जिवलग आणि काँग्रेसचे माजी नगरसेवक मनोज सरगर सोमवारी भाजपात प्रवेश करणार असून या घडामोडीने सांगलीतील संजयनगरचे राजकारणात खळबळ माजली आहे. सांगली शहरातील संजयनगर भागात मजबूत पकड असलेल्या सरगर यांच्या प्रवेशामुळे भाजपला शहरात नवा बळकटीचा पाया मिळणार आहे. भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि सांगलीचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील, आमदार गोपीचंद पडळकर, आमदार सुधीर गाडगीळ, जयश्री मदनभाऊ पाटील यांच्यासह विविध मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत सोमवारी दुपारी 3 वाजता संजयनगर येथे हा पक्षप्रवेश सोहळा पार पडणार आहे. भाजप प्रवासाची जोरदार तयारी पूर्ण झाली आहे. विशाल पाटील यांनी खासदारपद मिळाल्यापासून भाजप प्रवेशाच्या ऑफरना वारंवार नकार दिला होता. मात्र भाजपने थेट त्यांचे निष्ठावान कार्यकर्ते आपल्या गोटात खेचण्याची रणनीती सुरू केली आहे. राजकीय पंडितांच्या मते ही हालचाल केवळ महापालिकेपुरतीच नव्हे तर भविष्यातील लोकसभा निवडणुकीसाठीही पायाभरणी ठरणार आहे. सरगर यांनी प्रवेशाचे कारण भाजपाच्या विकासाभिमुख धोरणाशी बांधिलकी असल्याचे सांगितले. भाजपाच्या विकासाच्या व्हिजनमध्ये प्रभावित होऊन मी हा निर्णय घेतला आहे. सांगलीच्या प्रगतीसाठी भाजपाच्या माध्यमातून काम करणार आहे, असे त्यांनी स्पष्ट केले.
भाजपमध्ये जाण्याचा निर्णय का घेतला आणि का निर्णय घेतला भाजपमध्ये जाण्याचा आणि 11 तारखेला काय नेमकं आहे?
चालू आहे ना? भारतात नरेंद्र मोदींचं काम आणि महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस साहेबांचं काम आणि आपल्या सांगली जिल्ह्यात प्रत्येक भाजप आमदाराचं काम, खास करून कार्यसम्राट आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या कामाला आणि यांच्या नेतृत्वाला मी नमन करतो आणि मी भारतीय जनता पार्टीत यासाठी प्रवेश करतोय. येणारी महापालिका असेल किंवा येणारा जो काही माझा राजकीय प्रवास असेल तो मी या नेत्यांच्याकडे बघून आणि या नेत्यांच्या कामाकडे बघून मी भारतीय जनता पार्टीत प्रवेश करण्याचं 11 तारखेला एक विजन डोळ्यासमोर घेऊन मी भारतीय जनता पार्टीत जातोय. माझ्यासोबत मार्केट कमिटीचे संचालक आहेत, माझ्यासोबत वार्डातले नगरसेवक आहेत आणि सांगली जिल्ह्यातील विविध भागातील सरपंचसुद्धा आहेत. अशी एक मोठी टीम आम्ही तयार करून भारतीय जनता पार्टीत जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. येणाऱ्या 11 तारखेला 3 वाजता भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब, ह्या सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील आणि या सांगली जिल्ह्यातील भाजपवर प्रेम करणारे आणि भाजपचे एकनिष्ठ सर्व कार्यकर्ते आणि सर्व पदाधिकारी, सर्व आमदार यांच्या सर्वांच्या उपस्थितीत हा प्रवेश संजयनगर सांगली येथे संपन्न होणार आहे.
11 तारखेला अहिल्यादेवी होळकर चौकापासून त्यांची एक जंगी मिरवणूक आम्ही संजयनगर भागापर्यंत आणणार आहोत आणि यासाठी आम्हाला सुधीरदादा गाडगीळ आणि सुधीरदादांच्या मार्फत जी काही त्यांची टीम आहे किंवा जी काही भाजपचे कार्यकर्ते आहेत ते सुद्धा आमच्यासोबत या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत.
तुम्ही काँग्रेसमध्ये गेले अनेक वर्ष होता, खासदारांचे एक समर्थक मानले जात होता, तरी सुद्धा का निर्णय घेतला सोडण्याचा काँग्रेस?
काँग्रेससोबत मी अनेक वेळा होतो, पण माझी जी भूमिका आहे ती मी स्टेजवर तुम्हाला त्या दिवशी मांडेनच. काँग्रेस का सोडलं आणि मी भाजपसोबत का चाललोय ते मी तुम्हाला 11 तारखेला स्टेजवर बोलून दाखवेन.
खासदारांच्या त्रासाला कंटाळून बाहेर पडताय अशी एक चर्चा आहे.
तसं काय नाही, खासदार अतिशय चांगले आणि हुशार आहेत, अतिशय चांगला नेता आहे. मी खासदारांच्या बाबतीत काय बोलू शकत नाही, माझी तेवढी पात्रता नाही.